हळूहळू तिकडे सूर्योदय होतोय. असा मोठा डोंगर दिसायला लागला ना की समजायचं पाली जवळ आलंय. खालापूर ते पाली जाण्याचा रोड एवढा सिनिक आहे ना, क्या बात आहे. कोस्टल राईड का आपली संपत नाही आहे. पुन्हा एकदा कोस्टल रोड. सुप्रभात मित्रांनो, मी ओमकार राणे, तुमचे स्वागत आहे OmkarRaneVlogs या यूट्यूब चॅनलवर. आज आहे तेरा एप्रिल आणि आपण जाणार आहोत कासव महोत्सव पाहण्यासाठी वेळास या समुद्रकिनाऱ्यावर. गुहागरच्या आसपास तो समुद्रकिनारा आहे. लास्ट मंथच आपण अ, कोकण कोस्टल राईड केली, त्यावेळी खूप सारे बॅनर्स मी त्या रूटला पाहिले होते, बानकोटला वगैरे. तर अ, खूप वर्षापासून म्हणजे गेल्या वर्षी ही इच्छा होती की आपण जाऊया कासव महोत्सव पाहण्यासाठी, तर ह्या वर्षी त्याचा योग आला आहे. सो आपण आता निघतोय वेळासला. आता वाजले सकाळचे साडेपाच. जास्त सामान नाही, दोनच बॅग आहेत. यावेळी आपल्यासोबत लावण्यसुद्धा असणार आहे राईडला. तर चला आपण आता निघूया आपल्या प्रवासाला. तर मित्रांनो आता सगळं माउंट करून झालं आहे, पण आता करूया ट्रिप मीटर बी झिरो. चला ट्रिप मीटर बी झिरो झालं आहे. सकाळचे वाजलेत पाच बावन्न. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. चला इथून आपण सर्वात आधी जातोय खालापूरला. आता पोचलो आपण एम जी एम सर्कलला. सिग्नल लागलाय, हा मोठा सिग्नल आहे खूप. हळूहळू तिकडे सूर्योदय होतोय. सकाळची सुरुवात किती सुंदर दिसते बघा ना. पाहायला खूप रेअरली मिळते, पण फार सुंदर वाटते आज, फार भारी वाटते आज. सकाळी सकाळी निघाल्यावर थोडं राईडला कसं ट्रान्झिशन तुम्हाला पाहायला मिळतं. थोडासा काळोख आणि मग आपण उजेडाच्या दिशेने चाललोय असं. आपण आता पोचलो शेडुंगला, त्यात ही पालखी चालली. आपण आता पोचलोय चौकला. मोस्टली पालीला आपण नाश्ता करूया. आपण खालापूरचा टर्न घेतलाय, आता चाय घेऊ एक, जास्तच गारवा आहे. चला ही कॉफी पिऊन झाली आहे, चहा घेऊन झाली आहे. हां, आता बऱ्यापैकी बऱ्यापैकी नॉर्मल झालं आता. आता बेकार थंडी होती. खालापूर ते पाली जाण्याचा रोड एवढा सिनिक आहे ना, म्हणजे थोडा जंगलवाला एरिया आहे तरीसुद्धा छोटे छोटे घाट रस्ते आहेत, फार सुंदर दिसतात. आणि रोड तर एक नंबर आहे, रोडचा इश्यू नाही काय. थोडेफार पॅचेस आहेत खराब, पण बाकी रोड एकदम भारी. जसा मोठा डोंगर दिसायला लागला ना की समजायचं पाली जवळ आलंय. इथून पाली हार्डली काही सात ते आठ किलोमीटर असेल. आता वाजलेत साडेसात. पालीला नाश्ता करूया आणि मग पुढे निघूया. तर सकाळपासून आपली राईड झाली आहे ऐंशी किलोमीटर जवळपास, सेवन्टी नाईन. हा चला ते पालीला नाश्ता करूया. मग काय करायचं. आलं बल्लाळेश्वरचं मंदिर आलं, पालीचा बल्लाळेश्वर. समोर बघता येते बाप्पाचं मंदिर. तर इथे कुठेतरी नाश्ता करूया.
आता आपण नाश्ता करण्यासाठी थांबलो आहोत. मी वडा उसळ घेतली, लावण्याने मिसळ घेतली. आता थोड्या वेळात निघूया. आता वाजले सकाळचे आठ वाजलेत. बऱ्यापैकी थंडी आहे.
इथून आपण चाललो आहे निजामपूरला, जे इथून अडतीस किलोमीटर फक्त. सकाळ झाली आहे बऱ्यापैकी, सॉरी आता बऱ्यापैकी उजेड आहे, सो निजामपूर मार्गे जायला प्रॉब्लेम नाही आहे. निजामपूरचा रोडचा इश्यू काय माहिती आहे का, तो एकदम सामसूम रोड आहे, म्हणजे मध्ये काहीच नाही आहे, गावं नाही, काय नाही, पेट्रोल पंप नाही. आमचं लास्ट टाईम झाला होता ना सीन की मी उतरत होतो खाली, म्हणजे आम्ही वरून येत होतो ह्याच्या इथून मानगाववरनं, आणि मध्ये येताना पेट्रोल संपलं. म्हणजे <clears throat> मध्ये येताना पेट्रोल रिझर्ववर होतं, सो गाडी हळू चालत आणायला लागली कारण मध्ये पेट्रोल पंप नाही आहे, तो प्रॉब्लेम आहे.
Monday to Friday office work नंतर असं सॅटर्डे संडेला जेव्हा आपण बाहेर पडतो ना तेव्हा खूप भारी वाटतं. म्हणजे आठवड्याभराची जी मानसिक थकावट असते ती निघून जाते यातून. काय सुंदर रस्ता आहे बघा, असाच आहे पूर्ण रोड. आणि विकेंडला राईडला निघा निघालो ना आपण की एवढं बरं वाटतं ना. सकाळी आणि जाग येते हा लवकर. चार वाजता उठून बसलोय मी आज. दोन तास बहुतेक झोपलो असेल मी. रात्री बारापर्यंत पहिला तर आपला गोप्रोचा हे रिकामी करत होतो मेमरी कार्ड, कारण त्याच्यामध्ये अजूनही ह्याचे व्हिडिओ होते आपले रिटर्नचे, कणकवली टू मुंबईचे व्हिडिओ होते. सो ते रिकामी केलं काल सगळं. मानगाव इथून तीस किलोमीटर आहे जवळपास, ते चाळीस पंचेचाळीस मिनटं लागतील जवळपास. ह्या बैलजोडी आता खूप कमी दिसतात, क्वचित दिसतात. कोकणामध्ये सुद्धा आता एवढं नाही राहिलं पहिल्यासारखं. एकदम खेडेगावात वगैरे असेल तर असतील. आता पहिल्यासारखं बैलगाडीवर कोण प्रवास करत नाही. सगळीकडे आता पेट्रोलच्या गाड्या आल्यात, इलेक्ट्रिकसुद्धा आल्यात आता. आपण आता पोचतोय मानगावला. हार्डली एक किलोमीटर आहे इथून मानगाव. हा आपली वन थर्टी किलोमीटरची राईड झाली आहे सकाळपासून. आता वाजले तर साडेनऊ. हा समोर आला तो मानगाव डेपो. हा रोड किती वेळ हाताखालून गेलाय. हा मानगावचा डेपो बाजूला येतो. ते नेहमीसारखा इथे पण ट्रॅफिकच आहे आज. उद्या आपल्याला जरा लवकरच निघावं लागणार आहे इथून. आता इथे अडकू आपण. चला, आपला टर्न घेतलेला आपण श्रीवर्धनवाला. इथून जाऊया आपण बागमांडला जेट्टीजवळ. पेट्रोल पंप आहे का खाली? खाली किती लांब आहे? किती लांब आहे इथून? किती लांब आहे अंदाजे? हां, सोळा किलोमीटर आहे ना? ठीक आहे, चल.
आणि जर त्याच्या आधी जर टाकायचं तर हायवेवरच भेटतं लेफ्ट साईडला.
हायवेला ठीक आहे, ठीक आहे, चल.
विचारा.
हाय, बऱ्यापैकी आपण मानगावचा रस्ता क्रॉस केला आहे. अजून बाकी चाळीस किलोमीटर आपले. इथून जेट्टी जास्त लांब नसेलच, हार्डली प वीस पंचवीस किलोमीटर जेट्टी असेल. आपण एकदम <laughs> आरामात आलो. समोर आता पेट्रोल पंप दिसतोय मला. जास्त रेस दिली नाही कारण रिझर्ववर होती टाकी. फुल करून घेऊया. स्कूटरचा हाच इश्यू आहे, साडेपाच लिटरची पण टाकी नाही आहे, पाच पॉईंट दोन. चला इथे पेट्रोल भरूया. चला पेट्रोल फुल झालं आहे, तर आपण निघूया पुढे. जेट्टी इथून एकतीस किलोमीटर आहे, चाळीस मिनटं. आता वाजलेत सव्वा दहा. बऱ्यापैकी आता ऊन लागायला सुरुवात झाली. रस्ता बघा एकदम कसा, इथून आपल्याला वरती जायचं आहे. तिकडे जो वरती रस्ता दिसतोय तिकडे. मी ह्या रूटला खूप टाईम नंतर येतोय. तसं आपल्या कॅप्टनची पहिली राईड हरिहरेश्वर होती, ती ह्याच रूटने होती. बापरे, रस्ता भारी आहे पण खड्डे तसे कमी आहेत, स्पीड ब्रेकर आहेत. राईट साईडला श्रीवर्धन आहे. आपण जाणार आहोत हरिहरेश्वरच्या दिशेने, ते हरिहरेश्वर. तो रस्ता आता तो हरिहरेश्वरसाठी तिथून, आणि आपण आता चाललो तो जेट्टीसाठी. इथून सहा किलोमीटर आहे. आतल्या रूटने पण आहे, पण आपण ह्या रूटने जाणार आहोत. चल, गावाचं नाव आहे कोलमांडला. चला आपण आता हार्डली काही मिनिटात पोचतोय जेट्टीजवळ. आपल्याला समोर जायचं त्या साईडला बानकोटला. तर बानकोट किल्ल्याला आता जाऊन की उद्या जाऊ आता ते ठरवूया, कारण आता मरणाची गरमी आहे. जरा घरी जाऊया आधी. आपण वेळास गावामध्येच आजचा स्टे बुक केलेला आहे. बागमांडला एक किलोमीटर आहे इथून अजून. चला, आपण आता पोचलोय बागमांडला जेट्टीजवळ. गर्दी दिसते बऱ्यापैकी. स्थिर सर्वेक्षण पथक जेट्टी येते आता. हाऊसफुल देख ना कितना भ- भरलेली आहे बघ ना किती. चला पण आज जाऊया आधी कोपऱ्यात लावे. आता आपण आहोत बागमांडला जेट्टीवर. इथून समोर जाणार आहोत आपण बानकोट जेट्टीवर. समोर जे दिसते ती बानकोट जेट्टी आहे, त्या साईडला बानकोट किल्ला आहे. तिकीट आहे आपलं sixty five two two व्हीलरचं आणि एक्स्ट्रा पॅसेंजरचे वीस रुपये. हम्म. हीच एक जेट्टी ज्याला जास्त गर्दी असते, नाही तर बऱ्यापैकी तरी आज गर्दी कमी होती, नाही तर लास्ट टाइम आम्हाला जास्त वेळ लागला होता. पण पोचलोय वेसवी जेट्टीवर. इथून आपल्याला जायचं आहे वेळासला. गोल फिरूनच जावं लागेल. वेळास आहे बारा मिनिटावर आपला होमस्टे, पाच किलोमीटर. रस्ता असाच असणार आहे. तर वेळासबद्दल तुम्हाला मी जस्ट सांगतो, टर्टल फेस्टिवल आज गेल्या महिन्यात सुरू झालं आहे. एक मार्च म्हणजे फर्स्ट आठवडा ऑफ मा मार्च तेव्हापासून आज सुरू झालं आहे. ते आता ह्या मंथ एंडपर्यंत असेल, एप्रिलच्या. ते कदाचित येत्या काळामध्ये ब्रिज होऊन जाईल. क्या बात आहे. कोस्टल राईड का आपली संपत नाही आहे. पुन्हा एकदा कोस्टल रूट. हम्म हम्म हम्म.
या- इथे तर सगळ्यांनी घर बनवून केलंय.
वेळासला जर तुम्ही आलात तर इकडे सगळे मोस्टली होमस्टेच आहेत. मी तो <laughs> मॅपवर शोधत शोधत बुक केला होता आणि लकीली एकाकडे भेटला, कारण आम्ही दोघंच जण होतो. जर मोठा ग्रुप असेल तर थोडं एक आठवडा आधी बुक करा, कारण इथे बुकिंग लवकर होते असं मला तरी वाटतंय. कुलाबकर होमस्टे आपलं आहे अन्नपूर्णा, आपलं सर्वात शेवटचं घर आहे. प्रवीण. आता आपण पोचलो आहोत वेळासमध्ये, आपल्या होमस्टेवरच आपण पोचलो आहोत. तर अशा प्रकारे काही घर आहे. हा आपला रूम आहे. लावण्या,
काय
वरती बघ जरा,
मी बसली खाली.
कुठे वरती तर बघ. आता जेवणार नाही, झोपणार आहोत, आराम करणार आहोत. संध्याकाळी सहा नंतर आपल्याला वेळासच्या बीचवर जायचं आहे, जिकडे आपण ते टर्टल जे सोडतात ते पाहू शकतो. तर त्यासाठी आपण संध्याकाळी जाणार आहोत. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहिला नवी मुंबई ते वेळासचा प्रवास. मध्ये आपल्याला Vesvi jetty, Bagmandla to Vesvi jetty लागली. आपण त्या जेट्टीने पलीकडे आलो वेळासला. ते सगळं या ब्लॉगमध्ये आहे. तर तुम्हाला हे कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मी भेटतो तुम्हाला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, ज्या ब्लॉगमध्ये तुम्ही तुम्हाला इकडचं इकडचा कासव महोत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो किंवा कशा प्रकारे ते कासव सोडले जातात त्याबद्दल मी तुम्हाला दाखवतो.